टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो दादा, मगाशी फोन केलेला तुम्हाला.
काय विषय तुझं रे? काय नाव म्हणलं तुझं?
ओमकार पाटील.
ओमकार पाटील. कुठून बोलतोय तू?
मी बत्तीसरा म्हणून.
कुठं?
बत्तीसरा.
कुठं आलाय गाव?
बत्तीसरा, सांगली.
सांगली जिल्ह्यामधून बोलतोय का?
हा.
काय काम आहे पाटील, बोल.
अं, काय नाही, गाडीचा जर गाडीचा जरा उशीर झाला. माझं काम एक दोन तीन महिने, दोन तीन. हा.
काय म्हणतोय? बोल बोल, ऐकतोय मी.
गाडीचं माझं गाडीचं दोन तीन हप्ते थकले.
बर.
आणि ती मी म्हणजे कामाला आता झालोय खरं पैसे अजून आत्ता माझ्याकडे काही नाही, एक रुपया नाही. पुढल्या महिन्यात एक दोन तारखेला मी भरीन.
बर.
खरं ती म्हणतात गाडी ओढून नेणार, तुम्ही आजच भरा.
हम्म.
काय पण करून असंच हे करायला लागले.
हम्म.
त्यामुळं म्हणलं जरा काय तुम्ही सांगितलं असतं तर.
कुठली गाडी घेतलास तू?
स्प्लेंडर.
स्प्लेंडर. किती हप्ते थकीत आहेत?
दोन एक दोन तीन हप्ते थकीत.
दोन तीन का दोन?
न- तीन हप्ते थकीत
मग तीन हप्ते थकीत कशामुळे? किती हप्ता आहे?
आहे. तीन हजाराचा.
तीन हजार रुपये तीन हप्ते, नऊ हजार पेंडिंग मध्ये.
हो.
गाडी उचलून घेऊन गेलीत का?
नाही नेलेली, खरं नेणार म्हणतात ती, उद्या कसल्याही परिस्थिती भरा म्हणते.
मग त्यांच्याकडे पण चावी असतात, ते उचलून घेऊन जातात गाडी.
हा.
त्यांच्याकडे पण चावी असतात, ते गाडी उचलून घेऊन जातात.
गाडी आपल्याकडे चावी आहे.
अरे तुझ्याकडे चावी आहे दादा, मला माहिती आहे. ओमकार पाटील, त्यांच्याकडे पण चावी असतात, गाडी उचलून. रेपोवाले आहेत का फायनान्सवाले?
फायनान्सवाले आहेत.
बर, ते फायनान्सवाले काय करतात, एक दोन तीन एक एकदा दोनदा देत देतात.
हा.
नंतर मग ते रेपोवाले सांगतात, रेपोवाले गाडी कुठून पण उचलतात.
हा.
हा.
काय करायला लागलं मग? हॅलो.
हा.
काय करायला लागेल मग?
त्याच्यामध्ये आता तुला मी काय मदत करू ते सांग.
मदत काय, एका महिन्याभरासाठी थांबेल, एक दोन तारखेपासून मी पैसे भरेल मग.
बर.
हो.
मग आता तारीख किती आज? पाच तारीख आज.
हो.
हम्म, आणखी महिनाभर थांब म्हणतो का त्यांना तू?
हो.
आता एवढे दिवस कसं थांबेल रे बाळा त्यांनी?
बरोबर. काय आता काय माझ्याकडे एक रुपया नाही तर मग काय उगाच.
काय काम करतो तू? काय काम करतो?
काय कंपनीतच होतो, तर आता माझे कम केल्यामुळे मी एक दुसरी कंपनी जॉईन केली.
हम्म. हम्म.
मग आता तिथून पुढं पेमेंट मला चालू होईल.
हम्म.
म्हणून म्हणजे तू थांबविलं तर बरोबर.
काय थांबवलं तर?
प- त्यात की एक महिनाभर मग तिथून पुढं मी पैसे त्यातनी देईल.
बर, महिनाभर थांबवतो का?
हो.
त्यांना महिनाभर थांबव.
हो.
हॅलो.
हो हो, तेच त्यासाठीच फोन केलेला.
हा.
त्यासाठीच फोन केलेला म्हणलं.
बर.
तू काय काम करतो तू?
कंपनीत आहे मी, टाटा मोटर होतो. टाटा मोटर सोडले मी, दुसरीकडे आता म्हणजे जॉईन केले.
बर.
हो.
टाटा मोटर्स कंपनी सोडला आणि पेमेंट किती आहे?
पंधरा सोळा सोळा सतरा पत्र होतं.
मग एवढं पेमेंट आहे, मग किती दिवसापासून काम करतोय कंपनी तिथं?
एक सहा महिन्याचा पिरियड असतो. मग सहा महिन्यात पिरियड हे झालं आणि त्यात ते कंपनी सोडल्यामुळं जरा हे झालं.
हो.
हा, हॅलो. हॅलो.
बोल ना, बोल, ऐकतोय ऐकतोय, बोल.
आणि त्या सोडल्यामुळं ती जरा दोन तीन हप तीन हप्ते थकलं, तर मग त्यामुळं मी दुसरीकडे आता बघितल्या. एक दोन तारखेपासून माझं पेमेंट चालू होईल असं.
हॅलो.
त्यासाठी हा त्यासाठीच मी म्हणजे जरा थांबविलं असतं तर बरं होईल मग.
आई वडील काय करतात तुझे?
आई वडील काय शेतीच काय तर पैसे जरा गरीब परिस्थिती आहे.
हा,
गरीब परिस्थिती आहे, शेतीच करते.
शेतीच करतात का?
हो.
बर. मग आता तीन हप्ते तुझे पेंटिंग मध्ये आहे म्हणले, अरे मित्रा कितीच आहे ना. हा, कुठले फायनान्स आहे ते?
हो. अ, बजाज फायनान्स का असं काहीतरी.
बजाज फायनान्स आहेत का?
हो.
बजाज फायनान्स वाले का?
हा,
बजाज फायनान्स वाले का?
बजाज फायनान्स, मी त्यांचा नंबर देऊ का तुम्हाला?
कोणाचं?
बोलता का? ज्या फायनान्स केले त्यांचा.
कोणाचं?
जी फायनान्स त्यांच्यापाशी केलंय, त्यांची कंपनीचा फोन येते, त्यांचा नंबर देऊ का?
कोणाचा नंबर?
हा,
कोणाचा नंबर म्हणतोय काय पाहिजे मला?
ज्यांच्याकडे फायनान्स केले आपण त्यांचा फोन येतात ना आपल्याला, त्यांचा नंबर देऊ का?
हम्म. अरे फायनान्स कुठला आहे ते पण तुला माहिती नाही का?
नाही, ती मी इकडं असल्यामुळे पप्पा मम्मीने केलेलं, ती काय माझ्या मी काय लक्षात नाही.
फायनान्स कुठलं तुला माहिती नाही का?
नाही, माझ्या काय लक्षात नाही, म्हणजे मी इकडं गा पुण्यात असल्यामुळे त्यांनी तिकडं गाडी घेतली.
हम्म. तो पुण्यात असतो का?
हो.
आता पुण्यामधून बोलतो, पुण्यात कंपनीत कामाला आहे का?
हो.
मग एवढं पेमेंट असेल, मग पेमेंट काय करतो तू?
ती डाऊन पेमेंट केलं आणि परत मग कंटिन्यू हप्ता होता, खरं पिरियड संपल्यामुळे माझं मी गावी एक महिनाभर गेलो, त्यामुळे जरा थकलं थकलं ती हे झालं.
बर. गाडी तुझ्याकडे आहे का तिकडे आहे गाडी?
गावी आहे.
कुठली गाडी आहे? स्प्लेंडर?
हो, स्प्लेंडर.
फायनान्स कुठला तू फायनान्स कुठला उचलला तुला माहिती नाही का? ते फायनान्स कुठला गाडी लावून घेतलं ते?
आहे ना, ती पप्पासनी माहिती आहे. मी दोन मिनिटं विचारून तुम्हाला सांगू का मग?
राहू दे, कुठलाही फायनान्स असू दे, देण्या घेणं नाही मला. नंबर सांगते, फायनान्स वाल्याचं नाव काय?
हा, फायनान्सवाल्याचं श्रीकांत काय ते असं नाव आहे.
श्रीकांत तात्या.
हं, हो.
श्रीकांत का नाव फक्त श्रीकांत तात्या?
नंबर देऊ का त्यांच्या संग बोलता का तुम्हीच मग डायरेक्ट?
अरे तात्या, मला एक सांग, गाडी कोणाच्या तुझ्या नावावर काढला का वडिलाच्या नावावर?
माझ्या नाव आहे ओंकार श्रीपती पाटील.
मग ओमकार पाटील मला ओळखेल का तुला त्याने?
हा.
ओमकार पाटील म्हणल्यावर तुला ओळखेल का त्याने?
हा, ओळखील की ना.
बरं ठीक आहे, सांग नंबर.
ओमकार श्रीपती पाटील म्हणून.
ओके चालेल, ठीक आहे, सांग नंबर. नमस्कार सर.
हॅलो.
हो हां, सांगा नंबर.
चौऱ्याण्णव
हां.
तेवीस
हम्म.
अठ्ठ्याण्णव
हम्म.
बारा त्र्याऐंशी.
हम्म. ओमकार पाटील तुझं नाव का?
हा, ओमकार श्रीपती पाटील.
बर ठीक आहे.
हा.
हॅलो हॅलो हां.
हॅलो. सचिन भाई पवार बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
बोला की.
नाव काय आपलं?
काय?
नाव काय म्हणलं आपलं?
संग्राम गायकवाड.
अच्छा, फायनान्स कुठलं फायनान्स काम करताय तुम्ही रिको रिकव्हरीचं?
ह्याला बेरार फायनान्सला.
अच्छा, आणि काय एक्झिक्युटिव्ह आहे का मॅनेजर आहे त्यामध्ये तुम्ही?
नाही नाही, ह्याला आपलं विजिट.
विजिटला आहे का?
हां.
ते ओमकार पाटील म्हणून त्या त्याचा काही तो विषय आहे का तुमच्याकडे सांगलीचा?
ओमकार पाटील सांगलीचं?
हां, ओ ओमकार पाटील त्यांच्या गाडीचा काहीतरी विषय म्हणे, तीन हप्ता पेंडिंगमध्ये म्हणे.
होय होय, आहे की.
तुमचा कॉल आला होता.
हां.
हां, त्यांना थोडंसं साईड द्या, त्यांनी भरून टाकतील त्यांनी.
हाय, सांगितलं की साहेब त्यांना, तिने तारीख दिली मला.
ते तारीख किती दिली तुम्हाला?
तिने सांगितले उद्या देतो. पहिल्यांदा म्हटलं सोमवारी, त्यांना कॉल केला ते म्हणजे उद्या देतो, क्लिअर करतो म्हणतात. काय असेल ती दोन हप्ता किंवा एक हप्ता क्लिअर करतो म्हणले ती उद्या.
उद्या?
हां, उद्या म्हटले ती मला. कॉल मग केला होता त्यांना, म्हटलं कधी कधी करणार आहे?
नाही नाही, तर तुला खो तुम्हाला खोट तुम्हाला खोटं वगैरे बोलले असेल त्याने. आता मला जस्ट फोन केला आहे त्याने, सकाळपासून एक सात आठ वेळेस फोन झाला त्याचा.
हां.
त्यांना म्हणतोय थोडं सकाळी त्यांना साईड द्या म्हणा भाऊ. आता तुम्हाला एक बोललं आणि मला एक बोलतोय, त्या गोष्टीने तुम्हाला बोलतोय ते खोटं नाटं आपल्या समोर, त्याचं त्यासाठी जे खरं ते खरं. हां.
नाही नाही, काय विषय नाही. त्यांनी सांगितलं की पंधरा तारीख त्यांची आहे हप्त्याची.
हां.
त्यांना काय सांगितलं मी की बाबा पंधरा तारखेच्या आत क्लिअर करा तुम्ही तुम्हाला.
किती हप्ता हप्ता किती कितीचा हप्ता त्यांचं?
दोन मिनटं बघतो त्यांचा हप्ता.
तीन हजाराचं काय हप्ता सांगितलं मला त्याने.
नाव काय त्यांचं म्हटलं?
ओमकार पाटील.
ओमकार संजय पाटील काय का श्रीपती पाटील?
श्रीपती पाटील.
हां, त्यांचा एकतीसशे चार रुपयाचा हप्ता आहे, तीन हजार एकशे चार रुपयाचा.
बरं ठीक आहे दादा, काय ते माझं काय पाहुणं नाही कोण नाही, मी अनोळखी मी लोकांनाच मदत करत असतो. रोजचे माझ्याकडे भरपूर कॉल असतात. तुला पण कुठे तुला पण कुठे सकाळी लागत तुला पण करू.
हां, बरोबर आहे की, होय की, बोला.
त्यांना थोडं साईड दे, करून टाकतील त्यांनी. हं?
हाय हाय, नाही त्याला त्यांना सांगितलं ना मी पंधरा तारखेला त्यांचा हप्ता आहे. मग त्यांनी तारीख ठेवली आहे, बाबा आम्ही पंधरा तारखेला कंपनीला हप्ता देतो.
बरं.
तर त्यांना काय मी बोललो आहे, पंधरा तारखेच्या आधी दोन तीन दिवस तुम्ही क्लिअर करा.
हां हां.
तर त्यांनी मगाशी कॉल केल्यावर मी त्याला मला काय बोलले ते सोमवारी करतो साहेब हप्ता, सोमवारी करतो. परत मी त्यांना कॉल केला, साहेब काय झालं तुमचं? तर ते म्हणतात नाही नाही, उद्या एक हप्ता तरी मी क्लिअर करतो, असं मला त्यांनी मगाशी सांगितले. मला मी मगाशी त्यांना कॉल केला होता एक तासाभरापूर्वी.
हं, हं.
तर ती उद्या देतो पण म्हटलेत. तर आता तुमचा फोन आला आहे.
तुम्हाला काय बोलले काय मला माहिती नाही, पण आता जस्ट त्यांनी फोन केला त्यानुसार तुम्हाला बोलतोय. द्या त्यांना थोडं साईड आहे, त्यांनी भरून टाकतील ते.
हां.
ठीक आहे.
चालते चालते, नाही सांगतो त्यांनी हे करतो, त्यांना मुदत देतो जरा वाढवून.
हो, द्या थोडं बोलून देऊन टाकतील. आणि तुम्हाला एक सांगतो, ऐकून घ्या.
चालते चालते, ठीक आहे.
असे रिकव्हरीच्या माझ्याकडे भरपूर कंप्लीट येतात. आपण ज्यावेळेस रिकव्हरी करत करत जात असताना आपण पहिले तुमच्या मॅनेजरची परवानगी घ्यायचं आणि ज्यावेळेस गाडी उचलतो त्यावेळेस सुद्धा तुम्ही त्यांना अगोदर त्यांना एक नोटीस पाठवायची.
हां.
पूर्ण माहिती आहे ना तुम्हाला?
होय, माहिती आहे की माहिती आहे की नोटीस पाठवूनच उचलतो आम्ही.
हां हां, मग ते नोटीस पाठवून उचलत जावा, नाही तर तुमच्यावरती समोरचे लोक खूप हुशार झालेले आहेत, तुमच्यावरती दुसरंच काय कायदा कायदा टाकून बसतील ते लोक.
नाही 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 आम्ही सगळे रितसरपणेच करतो काय असेल ते बाबा, त्यांना सांगून सवरून.
काय करतात दादा, मी पण मा मी पण ऐकून घे, माझ्या धाराशिवमध्ये लातूरमध्ये माझे पण रिकव्हरीचे मुलं काम करतात, जे जे एंटरप्राइजेस.
हां हां.
त्यानुसार आम्ही पण ते कसं माहिती आहे का, समोरचे लोक आपण काय करतात, पोरं डायरेक्ट उचलत जातात. पण आता लोक लय हुशार झालेत, लक्षात ठेवतो. हां,
होय होय, बरोबर आहे.
लगेच कुठलं पण काय पण लगेच कायदा लागून टाकतील. आता आता कायदा नवीन लागू झाला माहिती आहे ना, चार पाच दिवस झाला.
होय होय होय, माहिती आहे.
त्यानुसार सांगतो. ठीक आहे, तुला कुठं सकाळ लागलं सांग, सकाळ सकाळी करू त्यांना साईड दे थोडं. ठीक आहे.
चालते चालते, ठीक आहे ठीक आहे.
ओके.
हां, चालतो.
हॅलो.
हां बोला की.
अरे पाटील, तू मला काय बोलतोय की एक तुझं पाच तारखेला दोन तारखेला हप्ता आहे पुढच्या महिन्यात, बरोबर?
हां.
पैसे येणार आहे तुझे. आणि तू ते पा रिकव्हरीवाल्याला काय सांगतो तू की पंधरा दिवसात नाही तर दोन तीन दिवसात काय ते दोन हप्ते देतो म्हणून सांगतो का?
अहो काय करणार आता मग तसं ते बोलले सोड मग.
मग असं का खोटं बोलतो? मला एक बोलतो, त्यांना एक बोलतो, खोटं बोलू नकोस ना. जे खरं आहे ते खरं बोलायचं, कधी खोटं बोलायचं नाही.
अहो त्यासनी मग ती बोलले मग ती नेतोच म्हणतात सारखं.
अरे बाळा, तू काम करतोय पुण्यामध्ये, तुझ्या आई वडिलांना त्रास करतोय म्हणून तू असं खोटं बोलायचं नाही ना. मग तू तू आणखीन दोन एक चार पाच दिवसात येतील ते, नंतर आणखीन त्यावेळेस पण आणखीन भांडणं होतात. असं नसतं, जे खरं आहे ते खरं बोलायचं, कधी खोटं नाही बोलायचं.
बरं बरं चालेल.
ठीक आहे, बोललोय मी त्यांना, तुला साईड देते थोडं.
हां.
हा, त्यांचा फोन आला तर तू बोल, तुला बोलेल ना चांगल्यामध्ये काय ते विषय, खरं ते खरं बोलायचं, हां, खोटं नाही बोलायचं.
बरं बरं चालतंय.
ठीक आहे.
हो आणि दादा ग्रुपला ॲड करा मग एखादा टायगर.
ए बाळा, मी तसं ॲड वगैरे करत माहीत नाही मला, मी करत नसतो मला ते.
हां. बरं बरं चालते.